ajitpawar आणि अंजली दमानिया यांच्यामध्ये रंगलेल्या शाब्दिक वादाची बातमी अजित पवार यांच्या संदर्भातली आहे. दरम्यान एकमेकांना या दोघांनी चॅलेंज दिलेला आहे. अजित पवार यांनी अंजली दमानिया यांचं चॅलेंज आता स्वीकारलंय. नार्को टेस्ट करण्यास मी तयार आहे, मात्र नार्को टेस्टमध्ये काहीही निघालं नाही तर अंजली दमानिया यांनी काहीही बोलायचं नाही, त्यांनी चक्क संन्यास घ्यायचा असं अजितदादांनी म्हटलंय. तर आता पुन्हा अंजली दमानिया यांनी अजित पवार यांचं हे आव्हान स्वीकारलंय. अजितदादांची नार्को टेस्ट करावी, मी सार्वजनिक जीवनातून संन्यास घेते अशी प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली आहे.
त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का तिची तयारी?
मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे. तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाहीये, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंज is accepted. प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचंय.